Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow, till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving. Keep my head up when I
ही जगातली पहिली अशी mustang आहे ज्यावर हजारो लोकांची नावं लिहिण्यात आलेली आहेत. तर माझं नाव Gaurav Mudekar, मी आहे महाराष्ट्रातून कोल्हापूरचा. तर आपल्या सगळ्या फॉलोअर्सची नावं आपल्या गाडीवर लिहायच्या मागचा एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे हे सर्व लोक वेळ काढून आपल्या व्हिडिओवर लाईक, शेअर आणि कमेंट करतात. तर त्याचं ॲप्रिसिएशन म्हणून मी ठरवलं होतं की जास्तीत जास्त आपल्या फॉलोअर्सची नावं आपण आपल्या गाडीवर लिहायची. तर आपण इंस्टाग्रामवर सगळ्यांना सांगितलेलं होतं की जर तुम्ही आपल्या रीलवर कमेंट केली तर तुमचं नाव आपण आपल्या गाडीवर टाकणार. तर तुम्ही इथं बघाल की गाडीवर नाव टाकायला आपण सुरुवात केलेली आहे. जवळजवळ 2000 प्लस कमेंट आपल्याला आलेले आहेत आणि 2000 लोकांची नावं आपण आपल्या गाडीवर टाकणार आहे, त्यात काय वाद नाही. तर प्रोसेस आपण चालू केलेली आहे. तर या साईडला आपण सुरुवात केलेली आहे नाव टाकायला. फ्रंट जे हुड आहे ते आपलं कंप्लीट झालंय. त्यानंतर हे फेंडर पॅनल आपण कंप्लीट करणार आहे आता नाव टाकून. नंतर त्या साईडचं फेंडर पॅनल आणि तसं मग हळूहळू हळूहळू आपण बॅक साईडला जाणार. तर स्टे ट्यून, पूर्ण गाडी शेवटपर्यंत झाल्यानंतर, सगळ्यांची नावं झाल्यानंतर कशी दिसणार यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. आणि आत्तापर्यंत 2000 प्लस ऑलरेडी झालेली आहेत. Let's see अजून किती कमेंट्स येतात आणि किती लोकांची नावं आपल्या गाडीवर येतात. आपल्या गाडीवर आपल्या फॉलोअर्सची नावं लिहायचा. तर ही सध्या आताच्या कंडिशन आहे आपल्या गाडीची. फ्रंट ऑलमोस्ट फिल आउट झालाय, बंपर अजून राहिलंय आपलं. आणि आता डोर पॅनलवर लिहायला आता मी चालू करणार आहे. डेफिनेटली सगळ्यात पहिल्यांदा क्लीन करून घेतोय and then start the process.
आपलं काम चालू होतं तेव्हा एक आजोबा 80 वर्षाचे आपल्याकडं आले आणि मग विचारायला लागले की बाबा तू काय करायला लागलाय, समथिंग इंटरेस्टिंग दिसायला लागले, हे कुणाची नावं आहेत, का लिहायला लागलाय? तर बऱ्याच गोष्टी जेव्हा त्यांनी मला विचारल्या आणि त्यांना मी जेव्हा आन्सर दिलं तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटलं की this is something different and new they have never seen before. त्यामुळं त्यांना खूप आवडलं. ते म्हटले की डेफिनेटली त्यांच्या ग्रुपमध्ये मी सांगणार आहे की असा असा एक व्यक्ती आहे जो त्याच्या गाडीवर आपल्या फॉलोअर्सची नावं लिहायला लागला आहे. खूप छान वाटलं त्यांना. तिसऱ्या दिवशी आपण ड्रायव्हर साईडच्या डोअरवर नावं लिहायला सुरुवात केलेली. मोस्टली तुम्ही बघत असाल रँडम कमेंट केलेले नावं सर्च करून नाव लिहित होतो. आणि पाय दुखायला लागल्यानंतर सप्पई मांडीवर मला बसायची वेळ आली, <laughs> कारण का ती पोझिशन अशी होती की नावं ठीक लिहिता येत नव्हती. तेव्हा मांडी घालून मस्तपैकी नावं लिहायला चालू केली. गाडी जशी भरत जाईल तशी किती छान दिसायला चालू होती बघा ना. एक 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 नावं लिहित जाईल तसं तो पूर्ण भाग कव्हर होत चालला आहे आणि it looks totally unique आणि डिफरंट जसं गाडी भरत जाईल तसं. ते राव तुम्हाला पटणार नाही, 1.5 तास झाला असेल, 1.5 तासात एवढे नावं लिहून झालेत. आणि ऊन तर एवढं आहे विचारू नका, खतरनाक ऊन चालू झाले. 30 डिग्री टेम्परेचर आहे आणि एवढा घाम फुटलाय की काय कळना. निम्मदार झालंय, निम्मदार अजून करायचं आहे. तर 2 दिवसाच्या गॅपनंतर आपला परत पेन आलेला आहे. आपला पेन संपला होता, त्यामुळं हे डोअर ड्रायव्हर साईडचं डोअर अर्धवट राहिलं होतं, ते आता आपण कंप्लीट करणार आहे. तर बेसिकली फ्रंट साईडहून हुड, दोन्ही साईडचे फेंडर आणि दोन्ही साईडची दार एवढं कंप्लीट होणार. त्यानंतर हे आपण बॅक साईडचं फिल आउट करायला घेणार. अजून तसं बघायला गेलं तर 50% car is still remains. नंतरचा अपडेट तुम्हाला दाखवतो. आपली गाडी 50% ऑलमोस्ट भरलेली आहे. तर पॅसेंजर साईडचं डोअर फ्रंट साईड दोन्ही साईडचे फेंडर्स. हा मी मुद्दामून विचार करायला लागलो की भाग भरायचा नाही, कारण का ते खूपच गिजबीट दिसणार बघ, तेव्हा असंच सेक्सी दिसते. And on this side, so this is the current condition of our car. Sexy ना? हळूहळू भरत चाललंय. Getting excited. तर आज आपलं लाईव्ह सेशन एक नंबर झालंय. बऱ्यापैकी गाडी माझ्या मते आपण भरली जवळजवळ. आत्ता सध्याची गाडीची कंडिशन आपण बघितली तर I can say 80% गाडी आपली फुल झाली आहे. तुम्हाला एकदा फुल राऊंड दाखवतो आपली गाडी कशी दिसायला लागली आत्ताच्या कंडिशनला. ते पॅसेंजर साईडचं डोअर आणि गाडीची साईड आहे आणि ड्रायव्हर साईड खतरा दिसायला लागला ना. आणि फायनली 10वा दिवस चालू झाला. मी रोज ऑफिसवरून येऊन संध्याकाळी 6 वाजता आवरून हे काम करायला बसायचो आणि ऑलमोस्ट आपल्याला 25 तासापेक्षा जास्त लागले गाडी पूर्ण भरायसाठी आणि रफली 10 दिवस लागले. तर हा शेवटचा पार्ट आहे जो बॅक साईड आपण फिल आउट करायला लागले, बॅक बंपर. त्यानंतर आपली गाडी पूर्ण कंप्लीट होणार. फायनली जे आपण प्रॉमिस केलं होतं ते कंप्लीट झालंय. आपल्या मागं जी आपली गाडी दिसायला लागली आहे, हजारो आपल्या फॉलोअर्सची नावं आहेत त्यामध्ये, ज्यांनी आपल्या रीलवर कमेंट केली, शेअर केलं आणि आपल्याला फॉलो केलं. भरपूर लोकांची नावं मिस झाली कारण का गाडीच तेवढी छोटी आहे राव, किती नावं बसणार. पण definitely I tried my best की ज्यांनी कमेंट्स केले, ज्यांनी लाईव्ह सेशन अटेंड केले त्यांचे नावं टाकायची. तर तुम्हाला आता मी फुल गाडी फिरवून दाखवतो की आपली गाडी सध्या कशी दिसत आहे. रोडवर जाताना येतानाची लोक कंप्लीट गाडीकडे बघून 2 मिनिटं खोई व्हायला लागलेत. ही फ्रंट साईड आहे आपल्या गाडीची.
आजूबाजूचे नेबर्स विचार लागलेले, काय चाललंय काय चाललंय, आईला गाडी एवढी भरलाय, काय विषय चालू आहे. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज बघण्यासाठी मला कनेक्टेड राहा. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा आणि नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील. So stay connected.